कोबीची भाजी म्हटली की आपण नेहमीच बनवतो ती कोबीची सुकी भाजी, चणा डाळ किंवा बटाटा वाटाणे घालून कोबीची भाजी. पण आज आपण कोबीची अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत की ज्यासमोर तुम्ही पनीरच्या भाजीला देखील विसरून जाल. ही भाजी एकदम रेस्टॉरंट स्टाईल आहे, पण आपल्या किचनमध्ये असलेल्या साध्या मसाल्यांपासून बनवलेली असून खूपच जबरदस्त आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक, शेअर व तुमच्याच Rajashrees Recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. तर चला मग बनवूया पनीरच्या भाजीपेक्षाही भन्नाट अशी कोबीची भाजी. कोबीची भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे 2 मीडियम साईज टोमॅटो जाडसर कापलेले, 2 मीडियम साईज कांदे जाडसर कापलेले, 6 ते 7 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचे तुकडे घेत आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला पाणी न वापरता फिरवून घेणार आहोत. इथे मी सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतलेले आहे, पाण्याचा थेंबही वापरलेला नाही आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. इथे मी कोबीचे कोफ्ते बनवण्यासाठी 2 वाट्या बारीक किसून घेतलेलं कोबी घेत आहे. आता या कोबीचे पाणी मी निथळून घेणार आहे. जितके शक्य होईल तितके पाणी काढून घ्यायचे आहे, म्हणजे आपण जे कोबीचे कोफ्ते बनवू ते छान असे बनतील आणि त्यांचा आकारही तळण्याआधी टिकून राहील. तुम्ही पाहू शकता इथे मी कोबीचे पाणी काढून घेतलेले आहे. हे कोबीचे पाणी तुम्ही भाजीत किंवा थालीपीठ बनवताना वापरू शकता. इथे मी किसलेली कोबी एका मोठ्या बाउलमध्ये घेतलेली आहे. यात आपण एक मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट व कोथिंबीर घालूया. आता यात अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यात हे थोडं थोडं घालून पाण्याचा वापर न करता कोफ्ते बनतील इतकं घट्ट मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं बेसन पीठ घालूनच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित घट्ट करायचं आहे, पाण्याचा वापर नाही करायचा आहे.
मी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यातून इतकं उरलेलं आहे. आता कोफ्ते बनवूया. थोड्याशा मिश्रणाचा आधी गोळा बनवून घ्यायचा आहे. मग त्याला हातावर थोडासा दाबून व्यवस्थित टिक्कीच्या आकारासारखा कोफ्ता बनवून घ्यायचा आहे. हवे असल्यास तुम्ही गोल आकाराचे कोफ्तेही बनवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे मी समान आकाराचे कोफ्ते बनवून घेतलेले आहेत. आता यांना तळून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यात सर्व कोफ्ते घालूया. मी इथे कोफ्ते शॅलो फ्राय करत आहे. लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने पलटी करून छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर हे कोफ्ते तळले ना तर वरून तर छान असा रंग येईल, पण आतून कोफ्ते कच्चे राहण्याची शक्यता असते. लो टू मीडियम हीटवरच आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. कोफ्त्यांना छान असा सोनेरी रंग आला की बाजूला एका ताटात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता सर्व कोफ्ते तळून तयार आहेत. यांना रंगही खूप सुरेख आलेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. यात आपण 2 तमालपत्र, 2 हिरव्या वेलच्या, 3 लवंग व 2 दालचिनीचे तुकडे घालणार आहोत. या सर्व खड्या मसाल्यांना आपण तेलात परतून घेऊया. यांना तेलात छान असं खमंग परतून घेतलं की यात घालूया चमचाभर जिरं, एक मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. आता यात आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण घालूया, मिक्स करून घेऊया. आता यात 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, चमचाभर धनेपूड, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ व अर्धा चमचा चाट मसाला घेऊन मिक्स करून घेऊया. चाट मसाला नक्की घाला, याच्याने भाजीला खूपच अप्रतिम अशी चव येते.
आता झाकून 3 ते 4 मिनिटं तेल सुटेपर्यंत एक वाफ काढून घेऊया. जवळपास 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छानसं तेल सुटलेलं आहे. मसाल्याला रंगही सुरेख आलेला आहे. आता या स्टेजला मी इथे 1 ग्लास पाणी घालत आहे. व्यवस्थित मिसळून घेऊया व पुन्हा झाकण झाकून एक उकळी काढून घेऊया. जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी तर्री आलेली आहे, रंगही जबरदस्त आलेला आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. ही भाजी जास्त घट्ट नाही करायची आहे आपल्याला, कारण कोफ्ते यात घातल्यावर भाजीला घट्टपणा येतोच. आता यावर आपण कोथिंबीर घालूया व तळून घेतलेले आपले कोफ्ते घालूया. कोफ्ते घातल्यावर 1 मिनिटानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त वेळ गॅस चालू नाही ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता पनीरपेक्षाही भन्नाट रेस्टॉरंट स्टाईल कोबीची कोफ्ता करी तयार आहे. सर्व करूया. तुम्ही या पद्धतीने बनवलेले कोफ्ते खूपच मऊ व लुसलुशीत होतात. भाजीला खूप सुंदर रंग आलेला आहे व टेक्स्चरही जबरदस्त आहे. कोबीची भाजी कधी न खाणारेही आवर्जून आवडीने ही भाजी खातील व पुन्हा बनवायला लावतील ही माझी खात्री आहे. तर नक्की ही भाजी बनवून बघा. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही केलेल्या कमेंट्स मला वाचायला नक्कीच आवडतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व अशाच सोप्या, झटपट व अप्रतिम रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.